ही बातमी फक्त तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या शेजारी असलेल्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंतही नक्की पोचवा, कारण एस टीच्या रत्नागिरी विभागात Apprentice भरतीची नवी संधी आली आहे. रत्नागिरी राज्य मार्ग परिवहन महामंडळ विभागात सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी विविध व्यवसायामध्ये चारशे चौतीस शिकाऊ उमेदवारांच्या भरतीची घोषणा करण्यात आली आहे. ही भरती फक्त एस टी विभागातील कार्यरत व निवृत्त कर्मचाऱ्यांच्या मुलामुलींसाठीच आहे. त्यामुळे बाहेरील उमेदवारांना अर्ज करता येणार नाही. उपलब्ध व्यवसाय व जागा आहेत: यांत्रिक डिझेल एकशे दहा जागा, यांत्रिक मोटरगाडी साठ जागा, वीजतंत्री पंचवीस जागा, पत्रा कारागीर दहा जागा, संधाता दहा जागा, कातारी चार जागा, यंत्र कारागीर चव्वेचाळीस जागा, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग चार जागा, साठा जोडारी दहा जागा, सुतार दोन जागा, रंगारी दोन जागा, शिवणकाम एकशे त्रेपन्न जागा. एकूण जागा आहेत चारशे चौतीस. अर्ज प्रक्रिया अशी असणार आहे. ज्या उमेदवारांना या Apprentice पदासाठी अर्ज करायचा आहे त्यांनी W W dot apprenticeship India dot O R G या संकेतस्थळावर चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन अर्ज करणे बंधनकारक आहे. यानंतर उमेदवारांनी नऊ सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत कार्यालयीन वेळेत संबंधित विभागाशी संपर्क साधणे आवश्यक आहे. महत्त्वाच्या सूचना आहेत. ही भरती केवळ एस टी कर्मचाऱ्यांच्या व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठीच आहे. अर्जदारांनी सर्व अटी व शर्ती पूर्ण करणे आवश्यक आहे. संबंधित जाहिरात व परिपत्रकाची प्रत नोटीस बोर्डावर लावण्यात आली असून सर्व कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणण्याचे आदेश दिले आहेत. म्हणूनच रत्नागिरी विभागात एस टी विभागातील कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी ही भरती म्हणजे एक उत्तम करिअर संधी आहे. इच्छुकांनी लवकरात लवकर अर्ज करून सुवर्ण संधी गमावू नये आणि ही माहिती इतरांपर्यंत जरूर पोहोचवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.